नमस्कार, मी सय्यद जानिमिया, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. सार्वत्रिक निवडणूक 2025, नगर परिषद उदगीर ह्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारास नगराध्यक्ष, महिला व नगरसेवक पुरुष ह्या सगळे इच्छुक उमेदवार 1 ते 20 प्रभागातून जे कोणी इच्छुक उमेदवार असेल त्याची मुलाखत घेण्यात येत आहे. ह्या मुलाखतीसाठी महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र रत्न संजयजी बनसोडे साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट व्यंकटजी बेदरे साहेब, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि उदगीर जळकोट मतदारसंघाचे निरीक्षक हे स्वतः राहणार आहेत. तसेच सुरेखा पाटील ताई हे पण राहणार आहे. अंकुशजी नाळे साहेब, जिल्हा कार्याध्यक्ष, हे पण उपस्थित राहणार आहे. तर आपण सर्वांनी ह्याची नोंद घ्यावी आणि जे कोणी इच्छुक उमेदवार आहे ते येत्या 8 नोव्हेंबर 2025, स्थळ रघुकुल मंगल कार्यालयामध्ये हे मुलाखत ठेवण्यात आलेली आहे. तर आपण जास्तीत जास्त ह्याकडे लक्ष देऊन आपण ही मुलाखत द्यावी आणि येताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फॉर्मेट आहे, फॉर्म आहे, ते फॉर्म आमदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या कार्यालयातून घेऊन ते भरून 8 तारखेला सोबत घेऊन यायचे आहे आणि सोबत तसंच अत्यावश्यक जे कागद आहेत ते पण घेऊन यावे.